बरेच लोक माझ्याकडे येतात आणि म्हणतात की टायमिंग वाढवायचा आहे, अचानक कधी मौका येतो, माहीत नसतं की मौका येईल की नाही येईल. गर्लफ्रेंडबरोबर जातात, बाहेर जातात, लॉजमध्ये, हॉटेलमध्ये जातात, एखाद्या वेळा मौका येतो की सेक्स होऊन जाईल, माहीत नसतं. तर अशा वेळेस जेव्हा असं एकदम इमर्जन्सी आहे, अशा वेळेस काय करावं? एक काय होतं की लोक सिल्डेनाफिल, टाडालाफिल, वर्धानाफिल या गोळ्या घेतात, पण ते ताठरता येते, पण लवकर होऊन जाईल ही भीती असतेच. कारण का आधीच घाईगर्दी आहे, आधीच मनामध्ये गोंधळ आहे, आधीच भीती आहे, मौका मिळतो आहे, कोणीतरी येईल, कोणीतरी पाहिल, अशा वेळेस टिकलं पाहिजे असं वाटतं. तर मग अशा वेळेस आपण गोळ्या घेतल्या, SSRI आहे, त्याच्यामध्ये फ्लुऑक्सिटीन, सर्ट्रालिन, एसिटालोप्राम, डेपॉक्सिटीन, त्या गोळ्यांचा परिणाम व्हायला 2-3 तास वेळ लागतो. अशा वेळेस आम्ही लोकांना म्हणतो की हे पाकिट माझ्याकडे आहे, याचा काय उपयोग आहे? याचा उपयोग आहे की तुम्ही यातल्या अलग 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 डबे आहेत, या हे पहा, एकच डबे छोटीशी, ही खिशामध्ये केव्हाही पण राहू शकते, आणि टिनाची आहे आणि पत्र्याची, कुठे पण राहते आणि एका वेळेला एक डबी कामाची आहे, जवळ ठेवा. जेव्हा केव्हा असं वाटतं की मौका येईल, संबंध होऊ शकतात, अशा वेळेला आपण लॅट्रिन बाथरूमच्या बहाण्याने जाऊ शकता. लॅट्रिन बाथरूममध्ये ही डबी उघडून लिंगाला समोरून पाठीमागे पूर्ण असं हे ऑइंटमेंट लावू शकता, क्रीम आहे, ऑइंटमेंट आहे, हे लावू शकता. 5 मिनटंपर्यंत Foreplay करा, 5-7 मिनटं Foreplay करा, तोपर्यंत त्याची ॲक्शन होऊन जाते आणि मग तुम्ही अर्धा घंटा, 1 घंटा किती पण तुम्ही चालू शकता. ते फारच उपयोगी आहे. याने काय होतं की लिंगाला जे मलम लावलं, तिथं क्रीम लावली, त्याच्यामध्ये प्रायलोकेन, लायडोकेन हे ऑइंटमेंट्स आहेत, म्हणजे हे कंटेंट्स आहेत, आणि यांनी लिंगाला नमपणा येतो, सुनपणा येतो आणि मग घर्षण कमी होतं. घर्षणाचं जी सेन्सिटिव्हिटी आहे, घर्षण केल्याने सेन्सिटिव्हिटी आहे ती कमी होऊन जाते आणि त्यामुळे मग बऱ्याच काळपर्यंत आपल्याला सेक्स लांबवता येतो. तर इमर्जन्सीमध्ये जरूर वापरा आणि आपलं सेक्स लाईफ चांगलं करून घ्या. Thank you very much.